कोणत्याही इंडस्ट्रीला एक प्रॉफिटेबल इंडस्ट्री बनवण्यासाठी किंवा लॉस पासून वाचण्यासाठी त्या इंडस्ट्रीला एका data Analytics ची गरज असते. Data analytics data कलेक्ट करतो, त्याच्यावरती प्रोसेसिंग करतो आणि त्या डेटामधून युजफुल असे इन्साइट काढतो, जे इन्साइट त्या इंडस्ट्रीला प्रॉफिटेबल बनवण्यासाठी मदत करतात किंवा लॉस पासून वाचण्यासाठी मदत करतात. आणि म्हणूनच आज प्रत्येक इंडस्ट्री एका data Analytics ला हायर करते आहे आणि खूप चांगले पॅकेजेस देखील प्रोव्हाइड करते आहे. तुम्ही देखील या इंडस्ट्रीमध्ये, या फील्डमध्ये येऊ शकता. तुमचा कोणताही डोमेन असेल तरी देखील आपण या data analytics फील्डमध्ये शिफ्ट करू शकतो. याच्यासाठी आपल्याकडे काही स्किल असणं आवश्यक आहे. यामध्ये advance Excel, Power Query, Power BI, Tableau, Alteryx, business statistics आणि प्रोग्रॅमिंगच्या दृष्टीने आपल्याकडे पायथॉन प्रोग्रॅमिंग आणि SQL, त्याचबरोबर आपल्याला सॉफ्ट स्किलचं ट्रेनिंग देखील यामध्ये प्रोव्हाइड केलं जातं. हे सगळे स्किल आपल्याला नक्कीच एक हाय पॅकेज सॅलरी जॉब मिळवून देऊ शकते. तुम्ही देखील या फील्डमध्ये, या डोमेनमध्ये शिफ्ट करू शकता किंवा करिअर करू शकता. जर तुम्हाला या डोमेनमध्ये करिअर करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. या सर्व स्किल्स आम्ही तुम्हाला पुणे शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये अत्यंत कमी फीजमध्ये उपलब्ध करून देत आहोत. याची फी फक्त आहे 14,000 रुपये आणि याचं ट्रेनिंग चालेल पूर्ण 6 महिने, दररोज 3 तास याप्रमाणे दररोज 6 महिने आम्ही तुम्हाला ट्रेनिंग प्रोव्हाइड करू आणि त्या मानाने याची फी अत्यंत कमी आहे, 14,000 रुपये. जर तुम्हाला या कोर्स बद्दल अधिक माहिती घ्यायची असेल किंवा प्रवेश घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. Thank you.